परळीमधील कृषी केंद्राच्या एका दुकानाची ओपनिंग झाली, शुभारंभ झालाय. गुढीपाडव्यानिमित्त नेमकं काय अपडेट्स दाखवावेत हा पहिल्यांदाच प्रश्न आम्हाला पडला होता. प्रथमतः तर सूर्योदय न्यूज परिवारातर्फे सर्व प्रेक्षकांना आपल्या गुढीपाडव्याच्या मराठी सणाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि परळीच्या व्यापारामध्ये आणखीन एक दुकानाची ओपनिंग झाली आणि एका व्यवसायाची भर पडली. कृषीचं म्हणजे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणलं तर कृषी केंद्र आहे आणि त्याचीच आज ओपनिंग झाली. आणि प्रथमतः आपण वेगळी त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. ही दुसरी तुमची शाखा आहे, कसा प्रतिसाद आहे परळीच्या शेतकऱ्यांकडून तुम्हाला?
चालतंय. सुरुवातीला नमस्कार. सूर्योदयाला ओ चॅनल आहे यांचं प्रथम स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने आज दिवस म्हणजे शेतकऱ्यांचा आहे, कारण शेतकऱ्याचं नवीन वर्ष आज सुरुवात होत आहे. त्या अर्थानं एक आनंदाचा आणि योग असताच त्या मुहूर्तावर आज श्री स्वामी
मला वाटते गुढीपाडव्याच्या दिवशी जुने शेतकरी जे आहेत ते आजच नांगर धरायचे, म्हणजे दोन चार तास का होईना घालायचे शेतीमध्ये.
हां खरं शेतकऱ्याचं शेतकरी इंग्रजी भाषेमध्ये म्हणलं तर जानेवारी महिना म्हणजे हा इंग्रजीमध्ये आता, आणि शेतकऱ्याचं खरं नवीन वर्ष असेल तर गुढीपाडवा. तर यावर्षी आपण परत दुसऱ्या शाखेचं ओपन केली ओपनिंग, तर सोमेश्वर Krushi Seva Kendra नावाने आपण एक चार वर्षापूर्वी ओपनिंग केली होती. परत त्याच्याच सोमेश्वराच्या कृपाआशीर्वादाने नवीन शिव सोमेश्वर Krushi Seva Kendra नावाने ओपनिंग आज झालेली आहे. मान्यवर आले होते, शेतकऱ्यांच्या साक्षीने आज परत ओपनिंग झाली आणि शेतकऱ्यांचा भरपूर प्रतिसाद असल्यामुळं परत आपण दुसऱ्या शाखेमध्ये आज पदार्पण केलेलं आहे.
कायम कायमस्वरूपी एखादा शेतकरी आपल्याच दुकानावरती आला पाहिजे, शेतकऱ्यांचं आपलं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालं पाहिजे. या संदर्भामध्ये कशी काळजी घेतली पाहिजे, म्हणजे कस्टमरची म्हणावं किंवा शेतकऱ्यांची?
बरं, काय माहिती का, प्रथम अगोदर शेतकरी जगला पाहिजे हे मन माझा उद्देश आहे. शेतकरी हे राजा जगला पाहिजे, याच्यासाठी योग्य मार्गदर्शन आणि रीतसर त्याला सल्ला दिला हे योग्य आहे याच्यासाठी.
आता कसा सल्ला नेमकं एखाद्या ह्याच्यावर जर पिकावर जरी फवारणी करायची जरी म्हणलं तर शेतकऱ्यासमोर अनेक प्रश्न असतात, कोणती फवारणी करावी, मग त्यावेळेस सल्ला वगैरे कसा द्यावा लागतो त्या?
बरं, बिलकुलच, कारण बियाणं निवडते वेळेस योग्य बियाणाचे मार्गदर्शन करणं, परत ज्या वेळेस कुठलं एक विघीन पडलेलं असेल, माणसामध्ये आणि पिकामध्ये काही बदल नाही आहे. पिकाला पण अन्न, वस्त्र, पिणं, पाणी, निवारा जे लागतं माणसाला, तसंच पिकालासुद्धा आहे. पिकाला पण सूर्यप्रकाशच लागतं, पाणीच लागतं, हवाच लागती. आणि त्या वेळेमध्ये कुठला आजार झाला पिकाला, त्यानुसार त्याला ट्रीटमेंट योग्य वेळी पाहिजे ती भेटली पाहिजे, तर मग ते त्याला ॲव्हरेज आणि उत्पन्न चांगलं शेतकऱ्याला भेटतं आणि समाधानकारक होतं.
राम मुंडे पण आहेत सूर्योदय न्यूज चॅनलचे एक प्रतिनिधी आणि ते नेहमीच आपल्या संपर्कामध्ये असतात.
काय दुसरी शाखा जी आहे ते ओपन होती, परळीतले काय अपडेट दाखवावेत हे आपल्याला प्रश्न पडला होता. मात्र वेगळी सुरुवात करतोय. काय या दुकानचा वगैरे अनुभव आहे?
अ, या दुकानचा अनुभव म्हणजे मी पण एक शेतकरीच आहे आणि अ, मला बापूंचं असं वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन भेटतं. म्हणजे समजा आता मला व एखादं आपण पीक घेतलं आहे, तर पिकाला त्याच्यावर एखादा समजा करपा पडला वगैरे असं वाळायला तर काय करावं, असा नुसतं फोनवर जरी म्हणलं तरी बी लगेच बापू सांगतात हे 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 असं असं आहे, लगेच होऊन जाईल. आणि आलं की लगेच अ, एकदम अ, म्हणजे असं दुसऱ्यासारखं हे नाही की समजा योग्य दरामध्ये.
योग्य सल्ला दिला.
त्यानंतर रिझल्ट मिळाला किंवा न मिळाला कधी नंतर चर्चा वगैरे करता
हां. हां, नंतर लगेच मला फोन आ, म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला, मलाच नाही, मी तर काय जाऊ द्या, पण दुसऱ्या कोण्याही शेतकऱ्याला लगेच किंवा आपण असं असं केलं तर काय झालं, ते रिझल्ट कसा आहे, तर ते स- लगेच बॅकअप घेतात किंवा शेतकऱ्याला इथं आले की लगेच विचारतात त्या दिवशी आपण नेलं तर काय झालं काय नाही. आणि सगळे आपुलकीनं, इतकी आपुलकी बापूबद्दल आहे की कोणी परळीत आला तर त्यांच्यापाशी आल्याशिवाय जातच नाही कोणता शेतकरी.
तुम्ही आणि ते एकाच गावचे, जिरेवाडीचेच,
हो हो, जिरेवाडीचेच आहेत आणि अ, सोमेश्वर नगरीमधले.
सोमेश्वर नगरीमध्ये.
देवाची आमच्यावर खूप कृपा आहे, म्हणूनच इतका शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे की पहिली शाखा तिथे म्हणजे कस्टमर हे होईना म्हणून दुसरी शाखा खोलावं लागली. इतका शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि खूप चांगलं आहे सध्या.
बाकी दुसरे पण शेतकरी. दादा कुठले तुम्ही?
आम्ही कवठळी.
काय वेगळा अनुभव काय या कृषी केंद्रात?
दुकानदार तर सर्वच असतात, पण बापू एक माणूस म्हणून गावाकडे येणं, अगोदर शेतीची पाहणी करणं, काय रोग पडला आहे कोणत्या पिकावर हे पाहणं,
अच्छा, म्हणजे स्वतः ते तुमच्या गावाकडे
स्वतः येऊन स्वतः मार्गदर्शन देतात येऊन, आणि पुन्हा परत काय सांगणं शेतकऱ्याला, तुम्ही फवारा, नाही रिझल्ट आला तर पैसे बी देऊ नका. इतकं चांगलं मार्गदर्शन वगैरे सल्ला खूप छान देते.
काय प्लॉटची वगैरे पाहणी पण करतात तुम्ही?
बिलकुल बिलकुल. प्रत्येक प्लॉटवर प्रत्यक्षात जाणं, त्याचं निदान करणं आणि निदानाचं त्याच्यावर ट्रीटमेंट योग्य भेटणं ही शेतकऱ्याला पाहिजे. काय योग्य वेळी ट्रीटमेंट भेटणं आणि योग्य सल्ला.
यानंतर याच दुकानाची ज्यावेळेस ओपनिंग झाली, तृतीयपंथी देखील आले, काय तुमचा आशीर्वाद काय असतो नेमका ज्यावेळेस तुम्ही ओपनिंगला येता त्यावेळेस?
यावेळेस आम्ही येतो की ओपनिंगला दादानी मला बोलवलं फोन करून. आई माझं मंदिर आहे टोकवाडीला, जय महाकाली मंदिर. तर.
अच्छा, म्हणजे तुम्ही आशीर्वाद दे देण्यासाठी या ठिकाणी आला. खरं तर तृतीयपंथी यांची देखील हजेरी जी आहे ते या ठिकाणी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक वेगळी अपडेट्स आपण परळीच्या एक व्यवसायामध्ये आहे ते परळीमध्ये भर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स बाकी इतर पण काय सद तुम्ही शेतकरी का व्यावसायिक?
मी व्यावसायिकच आहे. अ, माझं नाव संजय सिंग खोकड. मी निर्मल सीड्स कंपनीमध्ये प्रतिनिधी म्हणून, बीड जिल्हा प्रतिनिधी म्हणून का कार्य पाहतो. तर अ, बापूनी आणि अ, पांडुरंग सातपुते हे जे दोन्ही संचालक आहेत, त्यांनी मागच्या वर्षीपासून आपल्या निर्मल कंपनी आपल्या अ, निर्मलचं बी बियाणं येतं आहे, उडीद, मूग, तूर, सोयाबीन, बाजरी, मका सर्वच.
निर्मल सीड्स म्हणजे अं, कशाचं वाहन आहे ते?
त्यानंतर काही जैविक प्रोडक्ट आहेत, बायोपॉवर, जे आपल्याकडं मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारे विक्री अ, होते त्याची आणि शेतकऱ्यांचीही पसंती आहे. तर अ, मी ज्यावेळेस पहिल्यांदा बापूसोबत आणि त्यांच्यासोबत चर्चा केली की बुवा आपले जे प्रोडक्ट आहे निर्मलचे, हे विकणं एवढं काही सोपं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये मार्जिन नाही आहे. जिथं लोकांना समजा दोनशे रुपये भेटायचे तिथं तुम्हाला वीस तीस रुपये भेटतील. तर बापूंनी मला सांगितलं की बुवा तुम्ही काय करा, जे प्रोडक्ट चांगले आहेत, ज्याचे रिझल्ट आहेत, आपल्याला शेतकऱ्यांना रिझल्ट द्यायचे आहेत, जेणेकरून आपला शेतकरी त्याला जर उत्पन्न चांगलं मिळालं तर त्याच्यात त्याचं आणि आपलं दोघांचंही.
शेतकऱ्यांना काय सांगणार, तुमच्या सीड्सचं कोणचं वाण वापरावं असं?
आमच्या कंपनीचे जे आहेत, अं, मूग नवल नावाने येतं आहे, ते आपल्या शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. त्यानंतर उड उडीद आहे ते विश्वास नावाने येतं आहे, त्याची पेरणी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल. त्यानंतर अजून आपल्या सोयाबीन येतं आहे निर्मलचं चौऱ्याऐंशी रिसर्च व्हरायटी आहे, त्या व्हरायटीची पेरणी करायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना उत्पन्न जास्त मिळेल.
परळीच्या मार्केटमध्ये आतापर्यंत किती क्विंटल बियाणं विकलं गेलं?
परळी मार्केटमध्ये आत्तापर्यंत मी जवळपास पंचवीस गाडी मार्केटला सेल केलेला आहे सोयाबीनचं.
किती टनाचं वगैरे?
ते अडीचशे टन, दहा टनाची एक गाडी.
धन्यवाद. या ओपनिंगच्या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स परळीमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.